अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आजचा विषय आपल्यासाठी घेऊन आलेले आहे की जन्माष्टमी, कृष्ण जन्माष्टमी आपली येत आहे 26 तारखेला, 26 ऑगस्ट या दिवशी येणार आहे आणि आपला श्रावणी सोमवार देखील त्या दिवशी राहणार आहे. तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सेवा कोणत्या कोणत्या करायच्या ते बघायचं आहे. त्या दिवशी आपण सगळेच उपवास करत असतो. कृष्ण जन्माष्टमीचा हा उपवास जो असतो तो कृष्णाचा जन्म झाल्यानंतर आपण रात्री 12:39 जेव्हा कृष्णाचा पाळणा हालतो त्यानंतर उपवास सोडत असतो आणि त्यावेळेसच आपल्याला सेवा करायची असतात. आता पूजा काय करायची किंवा मांडणी काय करायची ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला. पण आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभावी अशा सेवा असतात की आपल्याला त्या दिवशी या रात्री 12:39ला करायचे असतात आणि या सेवांचं खूप महत्त्व मानलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल नक्की जेवढ्या होऊ शकतील तेवढ्या सेवा आपण करायच्या आहेत त्या दिवशी. उपवास आपण हा गोडाचा पदार्थ असतो त्याविषयी पण मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी काही माहिती देईल. पण आज फक्त तुम्हाला सांगणार आहे की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी महत्त्वाच्या अशा कुठल्या सेवा असतात की भगवान विष्णूंच्या म्हणजेच कृष्णांच्या सेवा आपण आपल्या घरात करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात कशाची कमतरता भासत नाही. जिथे भगवान विष्णू वास करत असतात तिथे माता लक्ष्मी आपोआपच त्यांच्या मागे येत असतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत दिवसभरामध्ये. आता तुम्ही समजा तुम्हाला सोमवारी रात्री या सेवा जेवढ्या जमल्या तेवढ्या करायचा प्रयत्न करा. नाहीच तुम्हाला जमलं, वेळ नसतं किंवा ऑफिस असतं बऱ्याच लोकांना की एवढ्या रात्री नाही जमत, एका दोन सेवा ज्या मी सांगणार आहे त्या निश्चितच करा. आणि मंगळवारच्या दिवशी तुम्ही सकाळी देखील केल्या तरी देखील चालतील. पण एवढं सांगेल की रात्री तुम्ही पाळणा जो असतो जी सेवा सांगण्यात येईल ती नक्कीच सगळ्यांनी करा आणि त्यानंतर एक दोन सेवा ज्या असतात त्या नक्कीच करायच्या आहेत. तर सगळ्यात सुरुवातीची आणि महत्त्वाची सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम हे आपल्या घरात पठण करायचंच आहे त्या दिवशी. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी विष्णूंचं नाव घ्यायचं खूप महत्त्व आहे आणि ते संस्कृतमध्ये आहे. बऱ्याच लोकांना ते जमतं नाही जमत पठण करायला, तर तुम्हाला सांगेल जर तुम्हाला संस्कृत जमत नसेल तर मोबाईलला लावून द्या तरी देखील चालेल आणि आपण देवघरासमोर हात जोडून बसलं अगदी तरी चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे आपली विष्णू सहस्र नाम वेगळं असतं, विष्णू सहस्र नामावली वेगळं असतं. नामावली म्हणजे भगवान विष्णूंचे 1001 नावं. ते आपले विष्णू सहस्रनाम जे ग्रंथ येतो छोटा जो केंद्रामध्ये मिळत असतो त्याच्या पाठीमागेच नावं पण दिलेले असतात. तर आपल्याला ते नावं म्हणायचे आहेत. नावं म्हणत असताना जर आपल्याकडे तुळशीचं पान असलं तर ते नक्कीच वाहा असं सांगेल. एक पान असलं, दोन असं, यथाशक्ती तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्ही विष्णूंना म्हणजेच आपल्या जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांना वाहू शकतात.
तर विष्णू सहस्र नामावली देखील तुम्ही म्हणू शकतात. नाहीच तुम्हाला जमलं त्यावेळेस तुम्ही व्यंकटेश स्तोत्र जे असतं आपल्या संस्कृतमध्ये अगदी 15 ओवींचं आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, तर 15 ओवींचं जे असतं व्यंकटेश स्तोत्र ते देखील तुम्ही म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही म्हणू शकतात, हे देखील तुम्ही म्हणू शकतात. पुढचं मी तुम्हाला सांगेल की गीतेचा 15वा अध्याय जो आहे तो आपल्याला वाचन करायचाच आहे. गीतेचा 15वा अध्याय जो आहे तो वाचन करायला अगदी मी सांगेल तुम्हाला 3 मिनिट लागतील, 2-3 मिनिट लागतात, जास्त लागत नाही. प्राकृतमध्ये देखील आहे आणि संस्कृतमध्ये देखील आहे. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सगळ्या सेवा आपल्या अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही एकच पेज आहे फक्त तुम्ही वाचन करू शकतात. आणि गीतेची 18 नावे, असं बोललं जातं की आपले गुरुमाऊली नेहमी बोलत असतात की गीतेची 18 नावं जे आहेत ते जर आपण पठण केले तर आपल्याला मोठी म्हणजे भगवत ग्रंथ जो असतो भागवत गीता वाचनाचं फळ प्राप्ती मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल की गीतेची 18 नावं जर आपण म्हणायला गेलं ना, आपले तुम्हाला सांगते फक्त 2-3 मिनिटात तुमचे नावं होतील. आता पुढे नावं कोणते ते देखील मी तुम्हाला म्हणजे टाकते, डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, नाही तर इथे समोर तुम्हाला टाकते, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकतात. तर तुम्हाला नावं सांगते मी गीतेची 18 नावं कोणते. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भवनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ, ज्ञानमंजिरी. ठीक आहे, हे गीतेचे 18 नावं आहेत. अगदी लवकर म्हणजे 2 मिनिट पण नाही लागले बोलायला, तर तुम्ही हे नावं देखील बोलले ना तरी तुम्हाला तेवढं पुण्यप्राप्ती मिळणार आहे. म्हणून तुम्हाला आग्रह करून सांगेल हे 18 नावं तुम्हाला त्या दिवशी रात्री म्हणजे 12 वाजून 39 मिनिटानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला एक मंत्र मी सांगणार आहे की तो मंत्र आपल्या घरात बाकी ह्या सेवा केल्या किंवा जमलं तुम्हाला ज्या पद्धतीने जसा वेळ साध्य होईल ते करा, पण जो मी मंत्र सांगणार आहे या मंत्राचा निदान तुम्ही 108 वेळा जप करायचाच आहे. बाकी तुम्ही सेवा सकाळी दुसऱ्या दिवशी मंगळवारी करा तरी देखील चालेल, पण एक मंत्र मी जो सांगणार आहे तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकून देईल, तो मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. लिहून ठेवा किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि तो मंत्र आपण एक माळ जप करायचा आहे म्हणजे 108 वेळा. मंत्र आहे क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. ठीक आहे, जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजून 39 मिनिटानंतर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्ही बोला 12च्या आधी म्हणू का ताई किंवा 12च्या आत ह्या सेवा करू का, तर नाही, 12 नंतरच आपल्याला सगळ्या काही ज्या मी सेवा बोलली त्या करायच्या आहेत. एवढं केल्यानंतर तुम्हाला सांगते की तुम्हाला हा मंत्र जर जमलाच नाही, नाही जमला, म्हणता येत नाहीये, बोलता येत नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर सोपा आणि सरळ मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तरी 108 वेळा जप करा असं मी तुम्हाला सांगेल. थोडा का असेना जप करा.
आणि थोडा जरी आपण सेवा केली ना, पण मनापासून करा असं मी तुम्हाला सांगेल, तो नक्कीच आपली देवापर्यंत पोहोचत असते. आणि आपण उपवास सोडायला देखील त्या दिवशी आपण उपवास सोडू शकतो. रात्रीच्या वेळेस तुम्हाला उपवासाचे जे पदार्थ अवेलेबल होतील ते खा. फक्त एवढं सांगेल की तामसी पदार्थ जे असतात ते खाऊ नका. म्हणजे साधं आणि सात्विक भोजन करायचा एक प्रयत्न करा. नंतर दुसऱ्या दिवशी कोणी कोणी सोडत असतं रात्री उपवास, म्हणजे थोडं घेतलं आपण दही दूध काहीतरी गोडाचा किंवा फलाहार घ्या, या पद्धतीने घेऊन आपण उपवास सोडू शकतो. आणि त्यावेळेसच आपल्याला नैवेद्य दाखवायचा, नंतर आपण ग्रहण करायचा आणि आपण या सेवा करायच्या आहेत. आणि आपण जर ह्या सेवा केल्या विष्णू भगवानांच्या, बाळकृष्णांच्या ज्या सेवा असतात त्यांना आपण, तुम्ही बोलाल की एवढ्या रात्री करायच्या का, तर एक सांगू का तुम्हाला, काहीतरी मुहूर्त किंवा काहीतरी तिथी असे असतात की त्यावेळेस आणि तो वेळ काळ जो असतो त्याला खूप महत्त्व दिलं जातं. आणि हा जो वेळ असतो खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला जर असे प्रॉब्लेम असतील काहीतरी किंवा ज्यांना संततीविषयी प्रॉब्लेम असतील तर त्यांना मी नक्कीच सांगेल की ह्या सेवा नक्कीच करा. आणि बाळकृष्णांचा जो गोपाळ संतान गोपाळ मंत्र जो आहे आपला तो नक्कीच पठण करा. अगदी 16 वेळा जरी तुम्ही पठण केला किंवा 108 वेळा एक माळ जप करा तर नक्कीच तुमची जी आराधना असेल किंवा तुमची जी सेवा असेल ती भगवान बाळकृष्णांपर्यंत पोहोचेल. नक्कीच तुम्हाला काही गोष्टींमध्ये मदत होईल. आपला जो संतान गोपाळ मंत्र आहे तो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे चेक करा, तुम्हाला मिळून जाईल. तर या मंत्राचा जप त्या दिवशी तुम्ही जर केला तर नक्कीच तुमच्या झोळी भरेल असं मी तुम्हाला सांगेल. आणि नक्कीच एक प्रयत्न करा. तुम्ही जर डॉक्टर करून दवाखाना करून जर थकले असणार तर खरंच हा एक प्रयत्न अवश्य करा आणि त्या दिवशी सेवा केल्याने नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती होईल असं सांगेल. पण सेवा मात्र मनापासून करायची आहे, पूर्ण निश्चयाने करायची आहे एवढं सांगेल. तर नक्कीच सगळ्यांनी या सेवा करा, खूप प्रभावी असे सेवा आहेत. भगवान विष्णूंची सेवा ज्या घरात होत असते त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही असं सांगते. म्हणून सगळ्यांनी या सेवा आवर्जून आवर्जून सांगेल की नक्कीच करा, थोड्या असो कुठल्याही असो. आता व्यंकटेश स्तोत्र तुम्ही बोलाल तू कोणती सेवा करणार ताई, तर व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते माझ्या घरात म्हणजे मी पठण करणारच आहे. तुळशीचे पानं जे आहे ते वाहणारच आहे, कारण ते खूप म्हणजे अतिप्रिय असतात विष्णूंना, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि जे भगवान विष्णूंना प्रिय असतं तो महत्त्वाचा दिवस आहे त्या दिवशी त्यांच्यासाठी आणि आपल्यासाठी देखील सेवेचा. म्हणून एखाद्या तिथीला आपण एवढं करू शकतो. तर ज्या सेवा आहेत छोट्या छोट्या, अगदी 15वा अध्याय आपण पठण करू शकतो गीतेचा, 18 नावं देखील बोलायला आपल्याला किती मिनिटं लागतात, या सेवा करायला काही म्हणजे बिलकुल 10-15 मिनिटं लागतील. फक्त विष्णू सहस्रनाम जे आहे किंवा नामावली जे आहे ते पठण करायला लागत असतं. कुठलंही एक सेवा आपण रात्री केली आणि बाकी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून केल्या तरी देखील चालतील मंगळवारी. आणि मी तेच करेल, एक सेवा करेल आणि बाकीच्या मंगळवारी सकाळी करेल, पण त्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या सेवा तुम्ही नक्कीच करा एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.